जांभुळवाडी परिसरात एका तरुणाचा निर्धन खून करून पसार झालेल्या आरोपीला इंदौर, मध्यप्रदेश येथून ताब्यात घेऊन 24 तासाच्या आत केले जेरबंद. आंबेगाव पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास आंबेगाव पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे अंमलदार हणमंत मासाळ, चेतन गोरे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दिनांक 14 जून 2025 रोजी रात्र 10:30 वाजताच्या सुमारास जांभुळवाडी तलावाचे बांधावर आंबेगाव खुर्द, पुणे येथे एका तरुणाचा निर्घृण खून केला आहे. सदर माहितीची खात्री करण्याकरिता आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, पोलीस निरीक्षक गजानन चोरमले, तपास पथकाचे प्रभारी मोहन कळमकर तसेच तपास पथकातील अंमलदार यांनी बातमीचे ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्या ठिकाणी एका तरुण मुलाचा खून झाला असल्याचे दिसले. घडले प्रकाराबाबत इसम नामे दीपक सुरेश बंडगर, वय 21 वर्षे, प्रतीक हाईट्स, पारे कंपनी रोड, नन्हे, पुणे यांनी तक्रार दिल्याने आंबेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 124/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103, 238 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. खून करणाऱ्या आरोपीबाबत अधिक माहिती घेतली असता खून करणारा इसम सूरज गणेश सूर्यवंशी, वय 22 वर्षे, हा इंदौर, मध्य प्रदेश येथे गेला असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच तात्काळ तपास पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर व पोलीस अंमलदार चेतन गोरे, हणमंत मासाळ, धनाजी धोत्रे, सचिन गाडे असे इंदौर, मध्य प्रदेश येथे जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपी याचा शोध घेतला असता तो इंदौर, मध्य प्रदेश येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यांचेकडे कसोशीने तपास करता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.